नमस्कार मंडळी, तर माघी गणेश जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही गेलेलो पाळणेकोंड मंदिरात. तर हे असं मंदिर आहे की जिथे निसर्गाच्या सानिध्यात हे वसलेलं आहे आणि अख्ख्या सावंतवाडीकरांना हे मंदिर माहितीच आहे. पण माझ्या यूट्यूब फॅमिलीला कदाचित माहिती असेल किंवा यूट्यूबला तुम्ही काही जणांचे व्हिडिओ बघितले पण असतील. अख्ख्या फॉरेस्टच्या रोडमधून आपल्याला जावं लागतं. तिथे ना दुकानं आहेत ना काही आहेत. मस्त घाट रस्ता आहे आणि दोन्ही साईडला छान असं जे हे तुम्ही झाडं बघतायत तशी ही झाडं आहेत. तर चला जाऊया आपण मंदिरात. तुम्ही पण गणपतीचं दर्शन माझ्यासोबत घ्या आणि हा परिसर म्हणजे मंदिराच्या भोवतालचा परिसर कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि कधी जर शांतता हवी असेल तर ह्या ठिकाणी मग फक्त ग्रुप पाहिजे. जर एकट्याला जायला भीती वाटते कारण थोडं आतमध्ये असल्यामुळे, पण खरंच खूप शांतता आहे या मंदिरात. तर तुम्ही जर कधी येणार असाल तर अवश्य या मंदिरात नक्की जाऊन या, तुम्हाला पण खरंच मनशांती मिळेल. तर बघा हा व्हिडिओ, म्हणजे माझं नशीब खरंच चांगलं होतं की मला पाळणा पण मिळाला गणपतीचा आणि पाळण्याला हात पण लावता आला. तिकडच्या बायकांनी मस्त पाळणा गीत म्हटलं होतं.
माईक वर म्हणा.
माईक चालू का? चालू काय? चालू आहे.
कोणी गो कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी श्रीकृष्ण घ्या. माझ्याकडे नको, बायकांचे घ्या. मंत्र मंत्र म्हणा. टेकवा आणि खालून घट्ट धरा. कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, कोणी श्रीकृष्ण घ्या, कोणी गोविंद घ्या.
हा, हे मावशी, मी मावशीची वाट बघते. आराम झाला. आवाज करा मोठं.
पाळणा हलवा.
गणपती बाप्पा हे सगळ्यांचं आपलं आराध्य दैवत आहे आणि गणपती बाप्पाचं नाव घेतलं की सगळ्यांनाच एनर्जी येते. तर असं हे गणपती बाप्पाचं मी दर्शन घेऊन आरती चालू होती. मी थोडं लवकर गेले होते त्याच्यामुळे मी प्रसाद नाही घेतला. मला प्रसाद पोच होणार होता. मी एका नातेवाईकांना सांगितलं होतं की तुम्ही येताना प्रसाद घेऊन या. तर गणपती बाप्पाच्या जर मनात असेल तर प्रसाद आपल्याला कुठूनही पोच होतो.
तर आपल्या लेडीजचा पहिला लक्ष जातो तो म्हणजे रांगोळीवर. रांगोळी आपल्याला सगळ्यांना खूपच आवडते. तर हा आहे आपला धरणाचा भोवतालचा परिसर आणि हे मंदिर अगदी निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आहे आणि तिकडचं वातावरण आणि पक्ष्यांचा किलबिलाट म्हणा, एक मन प्रसन्न करणारंच वातावरण आहे जे मी शब्दात सांगू शकत नाही. यासाठी तुम्हाला यावं लागेल. तुम्ही माझ्या मते यूट्यूबर्सचे, चांगल्या चांगल्या यूट्यूबर्सचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघितले असाल पाळणेकोंड धरणाचे. तर मी हा गणपतीसाठी गेलेले आणि व्हिड व्लॉग केला होता. तर कसा वाटला मला नक्की सांगा. तर तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि खूप खूप धन्यवाद. तर भेटूया नवीन व्लॉगमध्ये.